नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वामन ठाकरे, कृषी पर्यवेक्षक, तालुका बीज गुणन केंद्र ढिवरवाडी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथे कार्यरत आहे. या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये आपण या प्रक्षेत्रावर महाबीजच्या BDN-716 या वाणाची बीजोत्पादन कार्यक्रमासाठी निवड केली होती आणि 26 जूनला त्याची लागवड केली. लागवड करताना आपण दोन ओळीतलं अंतर 10 फूट घेतलं आणि दोन रोपातलं अंतर 1.5 फूट घेतलं. या पद्धतीने लागवड केली. बीज प्रक्रियेमध्ये आपण त्याच्यामध्ये महाजैविक महाबीजचे आणि ट्रायकोडर्मा विरिडी याची बीज प्रक्रिया करून लागवड केली. मररोग जाऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा याचा वापर आपण सुरुवातीसच केला आणि पीक 50 दिवसाचं झाल्यावर पुन्हा ट्रायकोडर्मा विरिडीची मॅन्युअली अजून नोझल काढून दुसरी ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर पीक असं सुंदर यायला लागलं की जशी कळीची अवस्था आहे त्यावेळेस आम्ही म्हणजे कळीच्या अवस्थेपासून तर पीक निघेपर्यंत म्हणजे पक्व होईपर्यंत दररोजचे दोन ऑब्झर्वेशन सकाळी एकदा आणि सायंकाळी एकदा अशी घेण्यास सुरुवात केली. आणि त्याच्यामुळं शेंडा खुडणीची जशी 3 वेळा प्रोसेस आहे तुरीमध्ये, परंतु आम्ही दोनच वेळा शेंडा खुडणी आमची साधली. एक वेळा पेरणीनंतर 35 दिवसांनी पहिली शेंडा खुडणी केली आणि दुसरी पेरणीनंतर 70 दिवसांनी आम्ही शेंडा खुडणी मॅन्युअली प्रत्येक ज्या ब्रँचला कट मारल्या जाईल या पद्धतीनं की प्रत्येक शेंडा कापला त्याचा. त्याच्यामुळं ते झाड एवढं डेव्हलप झालं की असं चांगलं झेंडूच्या झाडासारखं गोल आकाराचं त्याची कॅनॉपी चांगलं डेव्हलपमेंट खूपच सुंदर झालं. त्याच्यामुळं यावर्षी आम्ही एकरी 11.33 किलोचा ॲव्हरेज एकरी घेण्यामध्ये यशस्वी झालो. त्यामुळं येणाऱ्या हंगामामध्ये मी शेतकरी बंधूंना अशी विनंती करेन की हा वाण Mahabeej BDN-716 मर रोधक असून आणि याची डाळ म्हणजे फटक्याचं प्रमाण चांगलं असल्यामुळं शेतकरी बंधूंनी येत्या हंगामामध्ये या वाणाच्या लागवडीसाठी जरूर विचार करावा अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.